अरे आपल्या गावामध्ये छावा पिक्चर लावलेला आहे आज.
कोणी?
आज सकाळी सगळ्यांची सार्वजनिक वर्गणी होती, त्यामध्ये आपण पण दिली होती.
कुठं आहे?
अं, तिकडं शाळेकडे, जी शाळा आहे ना तिच्याकडं.
हम्म.
तुला नाही जायचं का? किती सारा पसारा झाला बघा तुम्ही, कसं दिसतंय हे? हं?
थांबे.
पहा, कसं दिसतंय
मी म्हणलं किती वर्ष झाले
बघा आता. इथं एवढा पसारा, इकडं टेबल इकडं घेतला सगळा. काय आहे घरात? हा
रस्त्याला घर आहे ना का? रस्त्याला असल्यामुळे मग ते कोट काढता येत नाही ना.
काय कॉट करता येत नाही, काय नाही.
किती दिवस म्हणले तुम्हाला काढा काढा काढा.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं स्वरूप कौलिंगे या युट्यूब चॅनल मध्ये. बाळा हाय कर बाळा, सगळ्यांना कर लवकर हाय. आमचा ओम दादा आहे ना, काही दिवसातच तुम्हाला हाय बाय आणि सगळं काही बोलायला लागेल. तर आता तर काय सात महिने झाला, आठ महिने कंप्लीट होतील चार तारखेला, सात तर कंप्लीट आहे. थोड्याच अजून एक ते दोन महिन्यामध्ये आमचं बाळ जे आहे ते तुम्हाला असं हाय है ना <laughs> हाय करल. बघा कसं बघतो ते पण मोबाईल कर, है ना, है ना पिलू. आणि आज तुम्हाला पिक्चर नाही बघायला जायचं का?
कोणता?
तुम्हाला माहित नाही?
नाही.
अरे आपल्या गावामध्ये छावा पिक्चर लावलेला आहे आज.
कोणी?
आज सकाळी सगळ्यांची सार्वजनिक वर्गणी होती, त्यामध्ये आपण पण दिली होती.
कुठं आहे?
अं, तिकडं शाळेकडे, जी शाळा आहे ना तिच्याकडं.
हम्म.
तुला नाही जायचं का? तू पिक्चर बघायला नाही जाणार?
ये ये बसू देईन का?
<laughs> नाही, याला घरी ठेवा तुम्ही.
हा.
अं, तू जाय बाई, तू पण जाय. वहिनी तुम्ही घरी बसायला घेऊन, आणि मी पण जातो. मी बघितलेलं आहे पण परत एकदा बघतो, नाही का? तू इथंच बसायचं, तुला मोबाईल पाहिजे.
कशावर दाख कशावर दाखवायले?
हा, त्यांनी इथं मोठी स्क्रीन आणलेली, त्या स्क्रीनवरती दाखवणार आहे आता.
हा. पिक्चर कसा आहे?
पिक्चर लय भारी. संभाजी महाराज,
शिवरायांचं
छत्रपती संभाजी महाराज यांचा हा पिक्चर आहे. तर खूप छान आहे. आणि जे पहिले जे झालेलं आहे ना, हा सत्य परिस्थितीवर तो जो पिक्चर आहे तो बनवलेला आहे आणि खूप रिअल पद्धतीने त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हकीकत.
तर खूप म्हणजे हा सगळ्यांनी तो पिक्चर तर बघितलाय आणि सगळ्यांचे सगळ्यात जास्त जर म्हटलं तर पब्लिकला आवडणारा पिक्चर तो असेल आता सध्या तरी.
शिवरायाला ए ते बघ,
हो
शिवरायांच्या काळातला म्हणलं चांगलंच राहणार आहे ना आपल्याला पहिले.
हा. आणि ते त्यांचे कसे हाल केले होते, काय केले होते, त्या सगळ्या गोष्टी त्यांनी दाखवलेले, कसं त्यांना तडपून मारलं गेलं काय.
आता पहिल्यासारखे शिवरायाचे पाहिजे होते रे,
आणि हा, आणि त्यातून एक धडा शिकायला भेटतो की बाबा आपलेच गद्दार असतात, कारण की जर त्यांच्यातलेच गद्दार नसते तर त्यांना कोणीच पकडू शकलं नसतं, असं त्या पिक्चरमधून दिसतंय.
त्यांच्यातलेच होते ना मग, त्याच्यामुळे झालं ना.
हा ना, हा ना, हा तेच झालेलं आहे. तर खूप छान पद्धतीनं त्यांनी तो दाखवलेला आहे. आता अर्ध्या एक तासामध्ये तो पिक्चर चालू होईल. तुम्ही काय करा, पटापटा जेवण करून घ्या आणि तुम्ही दोघी चालले जा.
आवरतो ना आम्ही सगळं.
हा तुम्ही ना घेऊ काय तुम्ही हे बसू देणार नाही तुम्हाला, बाकी काही नाही. आपण काय करू, मी एका दिवस लॅपटॉप मध्ये घेऊन येतो आणि तोच पिक्चर आपण घरी बघू.
बरं ठीक आहे.
हा, कारण की हा बसू देणार नाही तुम्हाला, तिथं कसं थंड वार आहे नाही का, नाही तर आपण बसलो.
बसायला वारं सुटलेलं आहे ना, ते बसू देणारच नाही.
हा तेच ना.
ते तर सगळे बघा ना इकडे तिकडे काय चालू आहे तो बावळ्यावानी है ना रे.
हा हा बरोबर.
वा तू काय काय बघणार आहे?
इकडे बघ, काय बघणार तू?
इकडे बघ. काय काय बघशील तिथं? काय काय बघशील?
<laughs> नाही नाही नाही, मूड नाही त्याचा सध्या त्याला.
इकडे बघ. वा मी चालले. हा
जा ना इकडं.
जायचं का आपल्याला?
बिबूर चालले.
भूर जायचंय.
मी जा
अरे बापरे, काय पाडलं रे पिल्ला तू? <laughs> असं कसं लटकवलं तुम्ही त्याला? सोडा खाली.
परत वाजलं.
हा
अच्छा बाई.
तर चला आता काय करतो, सगळेजण जेवण वगैरे करून घेतो आणि यांना जे म्हणजे मी तर बघितलंय आता थिएटरमध्ये जाऊन, पण यांना नेणं काही शक्य झालं नाही माझ्याच्यानं. आणि चांगली गोष्ट की हे संपूर्ण गावातील लोकांसाठी त्यांनी आयोजन केलेलं आहे. ज्यांनी कोणी पण केलं त्यांनी हे खूप सुंदर केलेलं आहे, कारण की सार्वजनिक वर्गणी जमा करायची आणि हे सगळं म्हणजे खूप छान काम आहे. तर चला जेवण वगैरे करतो आणि भेटतो तुम्हाला थोड्या वेळात.
बाय.
आमचं जेवण चालू झालं, आम्हाला पिक्चर बघायचा है ना.
ची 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 ची.
वाव,
अच्छा काय खाते का?
काय
ते कसं करतो लयच आवडतं.
तुम्ही पण बसा ना पटापटा.
जेवतो ना बाबा, आता त्याचं तर होऊ दे ना आधी.
<laughs> अरे त्याला अर्धा घंटा लागन है ना.
हा त्याला लाग पण त्याच झाल्याशिवाय आमचं होतच नाही.
हो मला नाही देत तुम्ही है ना.
हा ते बघ कसं करतो. नाही दिलं की लगेच सांडून घेतो फटकन.
हो का, लयच आगाव झाला रे.
हा हा थोडा आगाऊ झाला
कधी बसून करायला असा आगाव पण.
दोन चार दिवसापासून.
हो का? अरे आल्यावर मी पण काय पागल करतो तो मला.
आता तिकडेच बघणार आहे, आधी खाऊनच घे ना.
गाड्या चालल्या रे पिल्या, रस्त्यावरल्या गाड्या बघायच्या का तुला?
हे बघ कसं करतो लगे, हे बघ हात कसं करतो इकडे बाय.
<laughs>
आता लवकर नाही दिलं तर कसं करताय? दोन्ही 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 हाताने हात सोडा म्हणे येतो
हा देऊ नका होईन थोडं. <laughs> तुमच्याकडे बघतो.
है का?
आणि म्हणते
दे म्हणतो पटापट.
पाहिजे तुला? कसं आहे ते
तांदळाचं
तांदळाचं हम्म.
तांदळात पाणी? हम्म.
असतं मीठ त्याच्यात, त्याच्यामुळेच तर फेकून येतं.
मटकीच भाजी चांगली चांगली झाली, खूप चांगली झाली. तू खायची? देऊ देऊ तुला? हम्म,
बघ ना अंकल, अंकल काय अंकल काय जेवायले?
पुढच्या महिन्यात खाईन ना.
हे बघा मित्रांनो, रूम मध्ये जे आहे किती सारा पसारा झाला बघा तुम्ही. कशी दिसतंय हे? हं?
थांब रे.
पहा कशी दिसतंय. हम्म? तर यांना म्हटलं हा बेड जे ना तिथून इथं घेतो आणि यांना जे ना आता टीव्ही आणून द्यायची काय. तर मग टीव्ही काय करू आपण, या साईडला फिट करून देतो यांना. बेड जो आहे तो तिथला इथं घेऊन टाकू नाही का. आणि यांची बाज यांची बाज कुठं टाकायची?
इथंच
अरे पिल्या पिल्या तुझी बाज कुठं टाकू?
वाड्यात.
वाड्यात मस्त उन्हाळ्याची गार हवा नाही का, जमत ना?
वाड्यात जायचं हवा लागायला. हम्म, गार हवा आहे म्हणा झाडाची, तिथे झाड आहे म्हणा, कशी हालत आहे है ना.
हा हे टाकी काय करतो, हिला वरती नेऊन ठेवतो. यात काय मिक्सर काढलाय का बाहेर?
त्याचं सामान आहे छोट छोट खेळण्याचं.
हो का? हम्म हम्म. हे पिल्याचे काय किती खेळणं, इकडे एक तिकडे एक तिकडे एक, सगळा राडा.
मग आता खेळायला लागतं ना,
अरे तेव्हा उचललं तर ते चालला. काय पाहिजे तुला?
खेळायला लागतं ना.
हा आळी कुठे तुझी? कुठे आळी?
ती तिकडे आली वाटत,
हम्म हाय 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 ही आळी.
तिकडे ठेवलेली आहे. आळी खेळतो आम्ही, खुळखुळा खेळतो, काही काही
चला आता आपण काय करू, बेड मी एकदा खोलतो याला. आहे का याचे खेळणे कुठं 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 आहे रो? हे तुझं खेळणं धर.
आम्हीच मांडतो, कुठं बी ठेवतो.
चल हे बेड सरकून घेतो आता नाही का. कोणी आता उचलू लागेल मला सांगा? हम्म कोणी उचलू लागेल?
दोघ जण दोघ जण
बापरे, तुम्हाला उचलन का? गादी काढायची आपल्याला.
गादी इथं ठेवा ना, इथं ठेवा तुम्हाला नको. मी म्हणलं किती वर्ष झाले
बघा आता इथं एवढा पसारा, इकडं टेबल इकडं घेतला सगळा, असं झालं. आणि हा बेड जो आहे दोन वर्ष झाले आता, दोन वर्षापासून होता बघ, याला मोडला.
पप्पू गेला.
तर इकडं बघा किती धूळ झाली बघा. बेड पण मोडला तुम्ही पाहिलं तर. बेड नाही मोडला तर.
झटकून घे ना आतलं आतमध्ये फळ्या काढून तिथं झाकाना काढता येईल, नुसतं सारख्याच राहील ना. हा
कोणता?
ते आतलं झाड ना.
हा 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 फळ्या काढायच्या खालच्या.
एकच काढा मग, एक एक काढले.
हम्म
बापरे बाप, एवढी दिवसातून ठेवली होती. काय काय आहे घरात? हा
रस्त्याला घर आहे ना बाबा, रस्त्याला असल्यामुळे मग ते कोट काढता येत नाही ना.
मग काय करायचे?
काय कॉट काढता येत नाही, काय नाही.
किती दिवस म्हणले तुम्हाला काढा काढा, काढता का तुम्ही?
मला नाही म्हणली तू, भैयाला म्हणली असं.
भैयाला म्हणले पण भैया ऐकत नाही ना.
मला म्हणायचं ना.
तुम्हाला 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 टाइम नाही.
हो टाइम नाही.
आता माय काय घाण काढली रे.
अरे पिल्या तू इकडे येऊ नको, तिकडं थांब, इकडे नको येऊ.
ए त्याच कोपऱ्यात जमा कर.
काय घाण केली रे ते ना. आणि त्या आणि त्या त्या तसंच झोपतो माय घाण.
येऊ नको माहीत.
मला माहिती आहे का बेड खाली किती धूळ येतं. <laughs>
दररोज झोप लागत.
हे सगळं हे इथून हे जायचं हे सगळं इथं भरून घे तिथं जाईल.
माझी पोलीस
पाणी सांडलं
राज्य राखीव पोलीस ग्राउंड द्यायला गेलतो तेव्हाची पाशी.
है ना, पाणी सांडलं की जातं त्याच्या खाली ना,
कशा खाली?
काही सांडलं की
अरे हवा ना त्याच्या खाली कचरा जातो तो.
हम्म हवाने तर काय
अरे काय झालं?
कचरा
इथे ना.
कचरा. हा मम्मीला इन्फेक्शन आहे.
हा
हे बघा मित्रांनो,
चांगलं वाटत
लग्नामध्ये आलेली टीव्ही आहे ना, हे बघा. हे अजून का लावली नाही माहिती का?
पहिले नको म्हणून.
हे वहिनी नको म्हणत्या. का हो, काऊन नाही लावू दिली?
खराब करसान तुम्ही आमची टीव्ही.
आहे का बघितलं? त्याच्यामुळं आता मग आता नवीन आणू का हीच लावू सांगा. तुम्हाला नवी पाहिजे का ही पाहिजे?
मला का नवीन.
मग ही आता आम्ही घेऊन टाकतो, ही आम्ही घेऊन टाकतो, इथं लावून टाकतो, मग तुम्हाला नवी घेऊ आपण.
बर.
हा तिला कार्टून बघायचं का?
द्यायची आपली टीव्ही.
तुला कार्टून बघायचं का?
ए पिलू, आपली टीव्ही तुला द्यायची.
त्याला काही माहित नाही. <laughs> टीव्ही गिवी
ए
त्याला नाही माहिती नाही का रे? तुला माहित नाही ना? हा माहित नाही तुला?
सगळं चाललंय पाहणं, काय करायला लागले तो सगळं बघायला लागला तो.
हे बघ काय केलं बघ बरं इथं, किती खराब झालं बघ बरं इथे.
काय काय चालू आहे, काय काय चालू आहे, काय काय चालू आहे?
हम्म काय काय इथं
सगळं बदललं बदललं बदललं.
हिला स्टँड नाही कोनो, स्टँड बघावं लागेल आपल्याला.
चला
आवरलं सगळं?
नाही अजून,
तर हे बघा इथं फरशी वगैरे पुसायची राहिलेली आणि बाकीचं जे सामान आहे ते पण लावायचं राहिलं.
नाही अजून.
आणि लागलीच माझा आता जालन्याला जाण्याचा, शॉपला जाण्याचा टाइम झालेला आहे.
मध्येच रडू लागला मग काय.
हो, आणि याचा मध्ये जरा वेगळाच दांगडू चालू होता, ते सगळं काही तुम्हाला शूट करून दाखवता नाही आलं, कारण मलाही पटापट आवडायचं होतं आणि शॉपला निघायची गडबड होती.
हम्म छी
त्यामुळं का बोटं खातोय समजत नाही तुला येडा?
हा हा खाऊन खाऊन
अरे भूक लागली का तुला?
हा, जेवायचं म्हणा आम्हाला.
बर, तर बघा अजून एवढा काही पसारा हा लावायचा राहिलेला. आपलं होम थिएटर वगैरे आणि टी व्हीला पॅक करून ठेवलं मी, कारण की तिला जे आहे स्टँड नाही आहे, ते स्टँड घेऊन येतो मी. आणि लागलीच वहिनी नाही म्हणत होत्या, पण आपल्याला आता त्यांना जेव्हा लागेल तेव्हा तेव्हा त्यांना आपण ही टी व्ही आणून देऊ, है ना.
हम्म.
सध्या तर आपल्याकडे काही पैसे नाही एवढे, आपण टी व्ही आणू शकत नाही.
हम्म.
तर जाऊ द्या, म्हटलं आणली असते, आणायची म्हणजे कसं त्याला ई एम आय पाडून आपण आणली असते हप्त्यावर, पण नको त्या गोष्टी नको नाही का.
हम्म.
तर जाऊ द्या, जी आहे तिच्यामध्ये आपण काम दाखवू. तिकडं तर टी व्ही आहेच, पण ते आता बाकीचं जे केबल आहे ते तिथून इथपर्यंत असं मला व्यवस्थित घ्यावं लागेल. आणि टी व्ही आपल्याला सेट करायची. हा लाईट जो आहे तो पण आपण काढून टाकू.
इकडं बघ.
इकडे ट्यूबलाईट तर आहे, एकदम पूर्णपणे उजेड पडतो इथं. काय करायला रे पिलू?
हम्म. उभं राहिलो.
ओम बाय, काय करतं बाळ? चल चल चल, कर डान्स कर, चल.
हम्म. डिंग. कर बस.
तर चला आता आपल्याकडे जास्त वेळ नाहीये, मला पण शॉपला जायचंय. तर भेटतो तुम्हाला पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तू बाय बाय करतो? हा करा बाय बाय.
बाय.
तर भेटतो तुम्हाला पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. Bye bye.
Bye.